नमस्कार. रविवारी आम्ही आटपाडीला ॲडव्होकेट शहाजी कदम यांच्याकडे गेलो. त्यांनी आमचं खूप छान स्वागत केलं. त्यानंतर डॅम बघितला, त्याचा हा व्हिडिओ आपल्याबरोबर शेअर करत आहे. पुढील माहिती आपल्याला ॲडव्होकेट शहाजी कदम देतील.
आता आपण हा जो डॅम पाहतोय तो आटपाडी तालुक्यातील राजेवाडी गावचा हा डॅम आहे. ह्या डॅमवरती आपल्याला आटपाडी मार्गे जायचं असेल तर आटपाडीवरून विठलापूर, विठलापूरवरून दिघंची, दिघंचीतून लिंगिवरे आणि लिंगिवरे गावातून आपल्याला राजेवाडी डॅमवरती जाता येतं. हा डॅम माणगंगा नदीवरती बांधलेला आहे. हा राजेवाडी डॅम ब्रिटिश राजवटीमध्ये व्हिक्टोरिया राणीने बांधलेला आहे. हा डॅम पूर्णतः मातीच्या साह्याने मातीमध्ये ह्या डॅमचा संपूर्ण भराव तयार केलेला आहे. हा डॅम माणगंगा नदीचे मध्यभागी प्रवाहावरती बांधलेला आहे व हा त्यामुळे नदीचा मूळ प्रवाह ह्या डॅममुळे बदलण्यात आलेला आहे. राजेवाडीमध्ये व्हिक्टोरिया राणीने बांधलेला डॅम हा पूर्ण क्षमतेने भरलेनंतर समुद्रासारखा अथांग पसरलेला दिसतो व आपली नजर पोहोचेपर्यंत ह्या डॅमचे पूर्णपणे आपल्याला सगळं ब पाहावं तिकडं पाणीच पाणी आपल्याला दिसून येते. आता हा डॅम पूर्ण क्षमतेने भरलेला असून ह्या डॅमच्या हा डॅम ओव्हरफ्लो होऊन पूर्ण क्षमतेने वाहताना आपल्याला दिसतोय. हे दृश्य अत्यंत आपल्याला मनोहरी मनोहर स्वरूपाचे दिसते. यालीन व्हिक्टोरिया राणीने त्या काळी सोयी सुविधा नसताना बांधलेला राजेवाडी डॅम सध्या सर्व सुखसोयी असताना पूर्णपणे दुर्लक्षित आहे, याची खंत वाटते. त्यामुळे जिल्हा परिषदतर्फे व इरिगेशन डिपार्टमेंटमध्ये डॅमचा परिसर मेंटेन होणे अत्यंत जरुरीचे आहे. धन्यवाद.
वरती
मोठ्या प्रमाणामध्ये चिलार बाबळीची झाडे असल्याने गाडी घेऊन डॅमवर जाताना खूप त्रासदायक होते. त्यामुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूकडील चिलार बाबळीची झाडे काढून रस्त्याच्या दोन्ही बाजूला वनीकरणामार्फत चांगल्या वृक्षांची लागवड करणे आवश्यक आहे. धन्यवाद.
A very good suggestion by Advocate Shahaji Kadam. The government or whoever concerned should look into this matter, and I'm sure Rajewadi Dam will be a very well-known tourist center. Thank you for watching. Please like, share and subscribe to my channel and watch my other videos.